जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज होणाऱ्या भव्य दिव्य अशा मौजे नरवणे या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि विठ्ठल नाना यांचा तेजा आणि दिवाण्या नक्की कोणत्या गटात पळणार व त्यांच्या चिठ्ठ्या नक्की कोणत्या कोणत्या गटात निघाल्या हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. तर मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती व गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनवरती आपल्याला बकासुर पळताना दिसतो दिसू शकतो. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांचा तेजा आणि दिवाने आपल्याला गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचवरती, गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक पाचवरती व गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहावरती आपल्याला तेजा आणि दिवाण्या पळताना दिसू शकतो. मित्रांनो, तेजा आणि दिवाण्याच्या नावाने तीन चिठ्ठ्या निघाल्या आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला असा सपोर्ट करा. धन्यवाद.